हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता मी दादर स्टेशनला आहे. सकाळचे 4:45 वाजलेत आणि मी आता रत्नागिरीला चालले जनशताब्दी ट्रेनने आणि मला सोडायला आले जय आणि आम्ही आता इथे बसून ट्रेनची वाट बघतोय. ट्रेन अजून CSTवरून सुटली पण नाहीये. चला तर मग आपण बघू आजची जर्नी कशी होते.
आत्ता सकाळचे 3:45 वाजलेत आणि आम्ही आता रिक्षा पकडून अंधेरी स्टेशनला चाललो आहे. आम्ही 5 ते 10 मिनिटातच अंधेरी स्टेशनला पोचलो आहे. आता इथे टी स्टॉल आहे. आम्ही सकाळी खूप लवकर निघालो होतो आणि आम्ही आता इथे चहा पितोय फ्रेश होण्यासाठी. आणि आता इथे पहिली ट्रेन लागली चर्चगेटची 4:05ची, त्याच्यानंतर 4:11ची आहे. तर बघू आपण आता कोणती ट्रेन भेटेल. इथे 4:11ची ट्रेन लागली आहे. 4:05ची ट्रेन गेली बहुतेक आणि 4:11ची ट्रेन आता आली आहे चर्चगेट. ही चर्चगेटला जाणारी स्लो ट्रेन आहे. आम्ही अंधेरी स्टेशनवरून लोकल ट्रेन पकडली आहे 5:11ची आणि आत्ता दादर स्टेशनला उतरलो आम्ही. आत्ता 4:30 वाजलेत आणि इथे इंडिकेटरला जनशताब्दी ट्रेन लागली आहे. एक्सपेक्टेड टाईम दाखवते 5:26चा आणि 11 नंबर प्लॅटफॉर्मला येईल ही ट्रेन. तर आम्ही आत्ता प्लॅटफॉर्मला चाललो आहे 11 नंबर. आम्ही प्लॅटफॉर्मला जाऊन वेट करू ट्रेनचा. ट्रेन यायला जवळजवळ पाऊण तास होता, त्याच्यामुळे आम्ही इथे अजून एक कप चहा प्यायलो आहे आणि परत आम्ही आता प्लॅटफॉर्मला आलो आहे आणि आता ट्रेन लागते प्लॅटफॉर्मला. इंडिकेटरला दाखवल्याप्रमाणे बरोबर आता 5:26ला ट्रेन आलेली आहे प्लॅटफॉर्मला आणि माझा कोच आहे D8 आणि तो 4 नंबरला आहे, त्यामुळे मी 4 नंबरच्या कोच पोझिशनला येऊन थांबले. इथे इंडिकेटरला गाडी नंबर आणि कोच पोझिशन दाखवते.
अरे आएगी.
इथे 2-3 मिनटं थांबून ट्रेन लगेचच सुटली आहे इथून. आता 5:31 झालेत आणि ट्रेन निघाली आहे दादर स्टेशनवरून आणि मी आता जयना निरोप देऊन चालले माझ्या पुढच्या प्रवासाला.
27 मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी
ट्रेन इथे दादर स्टेशनला फक्त 4 मिनटं लेट आलेली आहे. आता पुढे बघू कशी जाते ती, कारण की खूप पाऊस आहे. आणि आता पुढचं स्टेशन येईल ठाणा. हा D8 coach आहे. दादरला फारशी ट्रेन भरली नाही आहे. मला वाटतं ठाण्याला चढतील खूप सारे लोक. आता ठाणा आणि पनवेलला चढणारे असतात. मला उलटी विंडो सीट भेटली आहे. जर सरळ भेटली असती तर प्रवास करायला आणखी मजा आली असती. आणि आता ठाणा स्टेशन आलेलं आहे. 5:54 झालेत आणि ठाण्याला पोचलेली आहे ट्रेन. आणि ठाणे स्टेशनवरून पण 2-3 मिनिटातच ट्रेन सुटलेली आहे आणि बरेचसे लोक चढलेत ठाणा स्टेशनला. आणि आता पुढचं स्टेशन येईल पनवेल. इथे ठाणा स्टेशनला चढलेले सगळेजण आपापली सीट शोधतायत, सीट नंबर शोधतायत सगळे. आता 6 वाजून गेलेत आणि बाहेर थोडं उजाडलंय. एकदम असं छान वातावरण आहे, निळसर दिसतंय सगळं. इथे विंडो सीटला बसून ट्रॅव्हल करायला खूपच मजा येते आणि ते पण पावसाळ्यामध्ये. आता दिवा स्टेशन आलंय. ही ट्रेन दिवा स्टेशनला थांबत नाही, ही डायरेक्ट आता पनवेलला थांबेल. पण दिवा स्टेशन क्रॉस करते ही ट्रेन आणि समोरच्या प्लॅटफॉर्मला आपल्याला दिवा सावंतवाडी लागलेली दिसते. ही 6:20ला सुटेल इथून आणि रत्नागिरीला साधारण 1:30 1:45पर्यंत पोहोचेल, कारण की ही पॅसेंजर आहे आणि बरेचसे स्टॉप घेते ही मध्ये. आणि जनशताब्दी एक्सप्रेस आहे ती पनवेलनंतर चिपळूण आणि चिपळूणनंतर रत्नागिरी एवढेच स्टेशन घेते, त्याच्यामुळे ही ट्रेन लवकर पोहोचेल.
आता 6:30 वाजत आलेत आणि आणखी थोडं उजाडलेलं दिसतंय आपल्याला. आणि आता पनवेल स्टेशन पण जवळ आलेलं आहे आणि आता ट्रेन पोहोचेल थोड्याच वेळात पनवेल स्टेशनला. आणि इथे आपल्याला दिसते पनवेल स्टेशनला पोहोचलेली आहे ट्रेन, प्लॅटफॉर्मला लागते ट्रेन. पनवेल स्टेशन आलं की सगळ्यात पहिले आपल्याला दिसतं आणि ऐकू येतं ते म्हणजे गरम गरम समोसेवाले. इथे पण खूप सारे समोसेवाले उभे आहेत, ट्रेन थांबण्याची वाट बघतात ट्रेनमध्ये चढण्यासाठी. आणि इथे चढलेत समोसेवाले, गरम गरम समोसा विकतात 20 रुपयाला 2. इथे पनवेल स्टेशनला पण खूप लोक चढली आहेत, ते पण आपापले सीट शोधतात.
समोसा आलो समोसा, गरम गरम समोसे समोसे.
इथे पण ट्रेन फक्त 2 ते 3 मिनिटं थांबली होती आणि आता ट्रेन निघाली आहे पनवेल स्टेशनवरून आणि आता ट्रेन डायरेक्ट चिपळूण स्टेशनला थांबेल. इथे TC आले तिकीट चेक करायला, ते सगळ्यांना आपलं सीट नंबर आणि नाव विचारतात. आता 7 वाजत आलेत सकाळचे आणि इकडे आपल्याला खूप साऱ्या बिल्डिंग दिसतात, त्याच्या मागे आपल्याला धुकं दिसतंय. आपण कधीतरीच क्वचितच इकडे लक्ष देतो, कारण की आपल्या रोजच्या दगदगीच्या लाईफमध्ये आपण एवढं लक्ष देत नाही निसर्गाकडे. आणि या बिल्डिंग वगैरे मला वाटतं आपल्याला इथेच बघायला भेटेल. ह्याच्या पुढे प्रवास आपला असा होईल जिथे अशी हिरवळ आणि पाणी वगैरेच बघायला भेटेल, बिल्डिंग क्वचितच कुठेतरी बघायला भेटेल आपल्याला. त्यामुळे मस्त सुंदर असं निसर्गदृश्य आणि कोकण बघायला तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आपल्याला इथे एक नदी दिसते, पाणी पावसामुळे कदाचित गढूळ आहे, पण मस्त डोंगर आहे बाजूला आणि नदी वाहते मधून.
आणि आता 7:45 वाजलेत आणि ट्रेन रोहा स्टेशनला आली आहे. इथे थांबणार नाही आहे ट्रेन. रोहा स्टेशन क्रॉस करून ट्रेन आता पुढे आलेली आहे. आणि इथे पण एक सुंदर अशी नदी आहे जी ट्रॅकच्या साईडने, ट्रॅकच्या बरोबरीने वाहते. खूप लांब नदी वाटते ही. बघू आता ही नदी कुठपर्यंत जाते. जर मध्ये झाडं वगैरे आली नाही तर आपल्याला बघायला मिळेल. या नदीच्या साईडलाच इथे मस्त हिरवीगार शेतीचे मळे बघायला भेटतात. जर तुम्ही निसर्गप्रेमी असाल आणि सुंदर सुंदर असे निसर्गदृश्य तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही पावसाळ्यातच ट्रेनने प्रवास करायला हवा, ते पण कोकणामध्ये. मला पण खूप आवडतं पावसामध्ये प्रवास करायला. मला वाटतं ती मगाशची नदी वळसे घेत घेत इथपर्यंत आलेली आहे आणि आपल्याला अजून पण ही दिसते अधूनमधून. आता 8 वाजत आलेत आणि आता कोलाड स्टेशन क्रॉस करते ट्रेन. आणि इथे गरम गरम चहावाला आलाय. आणि इथे छान असं दृश्य दिसतंय आपल्याला. डोंगर आहे पूर्ण आणि धुकं आहे डोंगरावर, डोंगराच्या मध्ये आहे. असं वाटतंय की ढगच खाली आलेत. एकदम सुंदर असं हे दृश्य आहे. इथे परत एकदा आणखी एक नदी दिसते आपल्याला, एकदम छान पण एकदम शांत अशी ही नदी दिसतेय. ही नदी एकदम संत गतीने वाहतेय. आणि इथे ट्रेनचा स्पीड पण कमी झालेला आहे. आणि ह्या नदीच्या बाजूला पण आपल्याला हिरवळ दिसते, शेत दिसतंय, खूप सारी शेती आहे इथे नदीच्या बाजूला. खूप छान वाटतंय बघायला. आणि आता ट्रेन विन्हेरे स्टेशनला पोहोचली आहे. 8:30 वाजून गेलेत आणि इथे ट्रेन थांबते आता. खरं ह्या ट्रेनचा हा हॉल्ट नाही आहे, पण मला वाटतं बहुतेक सिग्नल लागला आणि क्रॉसिंग आहे, त्याच्यामुळे ट्रेन आता इथे स्लो झाली आहे आणि ट्रेन आता थांबेल ह्या स्टेशनला. आणि ट्रेन आता थांबली आहे विन्हेरे स्टेशनला. बाहेर खूप पाऊस पडतोय, थोडा थांबलाय पाऊस आता सध्या, पण मगासपासून खूप पाऊस पडत होता.
मलाई चिक्की शिंगदाणा चिक्की शिंगदाणा करस.
गाडी क्रॉसिंगसाठी थांबले आणि पब्लिक बरीचशी उतरली आहे खाली आणि ते दृश्य पण एकदम छान आहे. आणि ट्रेन आता 10 ते 15 मिनिटांनी सुटलेली आहे विन्हेरे स्टेशनवरून.
आता 9 वाजलेत आणि ट्रेन आता दिवाणखवटी स्टेशनला आलेली आहे. इथे पण ट्रेन स्लो झाली आहे. मला वाटतं इथे पण ट्रेन थोडा वेळ थांबेल क्रॉसिंगसाठी आणि ट्रेन आता थांबलेली आहे इथे. मुंबईवरून आलेली ही दुसरी ट्रेन पण समोरच्या ट्रॅकवर येऊन थांबली आहे आणि इथे 10 मिनटं वेट केल्यानंतर समोरची ट्रेन ती सुटली आहे आणि आता आमची पण ट्रेन सुटली आहे. 10 मिनटं इथे थांबल्यानंतर आता ट्रेन निघाली आहे पुढे आणि मला वाटतं आता खेड नंतर चिपळूण स्टेशन येईल. खेडला तर थांबत नाही ही ट्रेन, डायरेक्ट चिपळूण हॉल्ट आहे या ट्रेनला. आणि आता दोन्ही ट्रेन एकदम सुटलेल्या आहेत इथून. CSTवरून मडगावला जाणाऱ्या ह्या जनशताब्दी एक्सप्रेसचा नंबर आहे 12051 आणि ह्या ट्रेनचा स्पीड आहे 68 किलोमीटर पर आवर. पण पावसामुळे आता स्पीड थोडा कमी आहे आणि आता खेड स्टेशन आलं आहे, 9:30 वाजलेत. इथे पण ट्रेन स्लो झाली आहे. मला वाटतं इथे पण क्रॉसिंग असेल कदाचित, बघू आता. आणि इथे मस्त पाऊस पडतोय, खूप पाऊस पडतोय बाहेर आणि इथे विंडो सीटला बसून खूप मजा येते प्रवास करायला पावसातून.
खूप थांबवलं, लेट झाली गाडी. 9 वाजता गाडी येते चिपळूण.
हे ट्रेन खेड स्टेशनला थांबत नाही, पण इथे क्रॉसिंग लागलं होतं त्याच्यामुळे इथे 7-8 मिनटं थांबली होती ट्रेन आणि आता खेड स्टेशनवरून निघाली आहे ट्रेन. ही समोर जी ट्रेन दिसते त्या ट्रेनच्या क्रॉसिंगसाठी थांबली होती ही ट्रेन आणि आता ती ट्रेन क्रॉस झाली आहे, त्याच्यामुळे आता ही ट्रेन सुटली आमची. आणि आता थोड्याच वेळात आम्ही चिपळूण स्टेशनला पोहोचू.
पाऊस नाही ना?
बारीक असलो तर मग त्याला नाव जाते साईडला. ठीक आहे.
इथे थोडं पुढे आल्यावर आता खूपच मुसळधार पाऊस चालू झालाय. इथे नदी आहे, ती पण भुरकट दिसते, एवढा पाऊस आहे इथे. पण इथे विंडो सीटला बसून खूप मजा येते या पावसाची. आणि इथे मस्त हिरवगार शेत आहे आणि मुसळधार पाऊस, त्यात विंडो सीट आणि ट्रेनचा स्पीड पण बऱ्यापैकी आहे. तर खूपच मजा येते, खूपच एन्जॉयमेंट वाटते इथे बसून. आणि आता साधारण 10 वाजलेत आणि ट्रेन चिपळूण स्टेशनला पोहोचलेली आहे. सकाळी मुंबईवरून निघताना एवढा पाऊस नव्हता, पण इथे गावामध्ये खूपच पाऊस आहे असं दिसतंय. आणि इथे चिपळूण स्टेशनला आता फेरीवाले चढलेले आहेत गाडीमध्ये. कोल्ड्रिंक, पाणी बॉटल, गरम गरम वडापाव आणि खूप सारे फेरीवाले चढलेले आहेत इथे. आणि इथे 5 मिनिटं थांबून ट्रेन आता निघाली आहे चिपळूण स्टेशनवरून आणि आता नेक्स्ट स्टेशन येईल रत्नागिरी. आणि इथे बाथरूम आहे, बाथरूममधले आपण फॅसिलिटी बघू शकतो. वॉश बेसिन आहे, फ्लश आहे आणि इंडियन टॉयलेट आहे. इथे जेट स्प्रे पण आहे आणि बऱ्यापैकी क्लीन आहे वॉशरूम. मी आता इथे दरवाजात उभे आहे आणि ट्रेन आता बोगद्यामध्ये आलेली आहे. आणि इथे वॉशरूम आहेत आणि वॉशरूमच्या त्या साईडला D9 coach आहे आणि इथे या साईडला D8 coach आहे आणि D8 मध्ये 54 नंबर आहे माझं सीट आणि विंडो सीट आहे माझी. आपण आता बघणार आहोत माझी सीट कुठे आहे एक्झॅक्ट. पाऊस खूप असल्यामुळे ट्रेनला फारशी गर्दी नाही आहे. मी 2 दिवस आधीच रिझर्वेशन केलं, पण मला इझिली तिकीट अवेलेबल होती आणि ती पण विंडो सीट मिळाली मला. आणि इथे ही माझी सीट आहे, विंडो सीट. इथे आपल्याला दिसते सीटच्या वरती सीट नंबर आहेत, 54 विंडो सीट आहे. ट्रेन आता बोगद्यामधून बाहेर आलेली आहे आणि इथे आणखी एक आपल्याला नदी, सुरेख अशी नदी बघायला भेटते आणि बाजूला हिरवीगार खूप सारी झाडं झुडपं आहेत. एकदम सुंदर असं हे दृश्य आहे.
इथे थोडं पुढे आल्यावर हिरव्यागार डोंगरामधून सुंदर असा धबधबा पण दिसतोय आपल्याला. थोडा लांब आहे तो, पण एकदम छान आहे. पावसाळ्यातून रत्नागिरीला जाताना आपल्याला असे खूप सारे लहान मोठे धबधबे बघायला मिळतात. तसेच हे हिरवगार शेत आणि हिरवेगार डोंगर पण बघायला मिळतात. आणि इथे परत एक नदी आलेली आहे. खूप साऱ्या नद्या पण इथे आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यामुळे मला तर पावसाळ्यातच रत्नागिरीला जायला खूप आवडतं उन्हाळ्यापेक्षा. आणि आता ट्रेन उक्षीजवळ आलेली आहे. हा उक्षीचा बोगदा आहे, छोटासाच आहे. ह्याच्यामध्ये ट्रेन आली की काळोख पण वाटत नाही जास्त, कारण की बोगदा एकदम छोटासा आहे. आणि आत्ताच ट्रेन बोगद्यामध्ये गेली होती आणि आता लगेच बाहेर पण आलेली आहे. हे उक्षी स्टेशन आहे आणि इथे पण आपल्याला खूप सारे छोटे छोटे धबधबे बघायला मिळतात. ट्रेन आता क्रॉसिंगसाठी थांबली इथे. एक ट्रेन क्रॉस होऊन गेलेली आहे आता आणि ट्रेन आता सुटेल आणि ट्रेन आता सुटलेली आहे उक्षी स्टेशनवरून. आता 11:45 होत आलेत आणि भोके स्टेशन पण गेलंय आणि आता ट्रेन रत्नागिरी स्टेशनला पोहोचेल. त्याच्यामुळे सगळे दरवाजात उभे आहेत उतरणारे आणि आता रत्नागिरी स्टेशन आलेलं आहे. प्लॅटफॉर्मला लागते ट्रेन आणि मी पण दरवाजातच उभे आहे उतरण्यासाठी. आता 12 वाजत आलेत आणि मी उतरले आता रत्नागिरी स्टेशनला. ट्रेन जवळजवळ अर्धा तास लेट झालेली आहे. मला वाटतं क्रॉसिंगला थांबत थांबत आली आणि पाऊस पण खूप होता, त्याच्यामुळे अर्धा तास लेट झालेला आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही जर्नी मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.